हॅलो गो, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे दिवाळी आणि बघू शकता आमच्या दाराला तोरण वगैरे लागून झालेले आहे आणि ते यांचं पुन्हा आणखी बाकी दरवाजांना तोरण हार वगैरे करणं चालू आहे आणि शानूसुद्धा इथे यांना सपोर्टिंगला आहे. तर ती पण सकाळपासून माझ्या मागे लागलेली होती की मम्मी आज काय काय करायचं आहे, काय काय करायचं आहे. तर हे हार करायला बसले होते ना, तर तिचं चालू होतं की मी पण करते, मी पण करते. मग तिला दिलं कामी लावून हार कर बा म्हणून असा असा. आणि इथे ह्या दारालासुद्धा तोरण लागलेलं आहे आणि यांनी यावेळेस हे थोडं डिझायनर तोरण बनवलेलं आहे, तर छान वाटत आहे. आणि हो, सर्वात आधी दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. तर इथे माझी पूजा वगैरे सगळं काही झालेलं आहे.
आणि नाश्तासुद्धा झालेला आहे. आता मी पटकन स्वयंपाकाला लागते आणि आजच्या जेवणात बनणार आहे पनीरची भाजी, पोळी, वरण भात, पुरणपोळी, पुन्हा कढी, भजे, पापड. तर एवढं सगळं बनवायचं आहे. तर पटापट मी स्वयंपाकाला लागते, म्हणजे तेच थोडं थोडं करत जाते आणि पुन्हा तिकडे पण जावं लागतं त्यांच्याकडे, हे दे ते दे सुरू राहते. तर चला मग मंडळी, पहिले सर्वात आधी मी हे भांडे जे आहे नाश्त्याचे ते घासून घेते आणि थोडं किचन क्लीन करून म्हणजे झाडझूड करून मग लागते मी स्वयंपाकाला.
सर्वात आधी तर कुकर मांडून घेतला, वरण भात, आणि मग नंतर याच कुकरमध्ये वरण खाली करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग यामध्येच पुरण लावून दिलं, ते पण थोडंसं, वाटीभरही नाही, थोडंसंच, कारण की दिवाळीच्या दिवशी एवढं सगळं असते ना, तर हे पुरणाची पोळी वगैरे काही खाणं होत नाही आणि मग गावाला जावं लागते, तर ते पुरण तसंच ठेवल्या जाते. म्हणून मग मी थोडंसंच पुरण लावलं आणि त्याच्यानंतर हे पूर्ण साफ करून घेतलं आणि मग मी आता पनीरच्या भाजीचा मसाला करत आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 3 कांदे मोठे मोठे. त्यानंतर तेवढाच जेवढा कांदा घेतलेला आहे तेवढेच टमाटर घेणार आणि ते पण कापून पहिले तर सर्वात आधी कांदा जो आहे तो होऊ देणार आणि थोडा वेळ, आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ वगैरे टाकून टमाटर टाकून देणार. तसं तर एका दमानेच मीठ टाकावं लागते जेव्हा टमाटर वगैरे टाकून झाल्यानंतरच, कारण की मीठ टाकलं तर सॉफ्ट येऊन जातो मसाला, जे आपलं कांदा आणि टोमॅटो आहे ते. कांदा आणि टमाटर छान सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर हे थंड व्हायसाठी मी फॅनच्या हवेत नेऊन ठेवलेलं आहे आणि लसण आणि अद्रक ते पण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून ठेवलेलं आहे, जेवढं भाजीला लागणार तेवढं. आणि त्यानंतर इथे मी कढी करायसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि थोडं उरलेलं जे पाणी आहे ते मी टाकणार भाजीसाठी, म्हणजे भाजीसाठी ठेवलेलं आहे. तर आपलं जे कांदा आणि टमाटर थंड होईपर्यंत इथे मी कढी फोडणी देऊन देणार. म्हणजेच कसं पटापट सगळं काही होऊन जाते. आणि इथे लसण जो आहे तो थोडासा असा चेंदून घेणार, म्हणजेच थोडासा असा ठेचून घेणार. आणि त्यानंतर यामध्ये जिरं, मोहरी, तेजपान, पुन्हा मिरच्या आणि गोडनिंबाचा पाला आणि लसण हे सगळं टाकून कढी फोडणी दिलेली आहे. पहिले मला दह्याची कढी करायला खूप जास्त भीती वाटत होती, पण मी आई आमच्या कशा कढी करतात तर ते बघितलं आणि त्यांची जी टेक्निक आहे तेच मी यूज करत असते आणि त्याची कढी करत असते. तर असं आहे. आणि माझ्या इथे ना यांना कढी जी आमच्या इथं मगन संग्रहालय आहे ना तिथली कढी फार आवडते. तर तशाच पद्धतीची तशाच चवीची जी आहे तशी मी करून बघते. पद्धत तर मी त्यांची पाहिली नाही कशी करते म्हणून. यामध्ये वरून अद्रक टाकत असते ते आणि त्यानंतर तेजपान वगैरे टाकून, आणि ती कढी जी आहे ती आंबट गोड असते, त्याच्यामुळे ते साखर पण टाकणार. तर मीठ तर नंतर टाकणार मी, कारण की कितीही मला आता आंबे म्हणजे दह्याची कढी करता आली तरी पण मला भीती वाटते की फुटणार तर नाही, फुटणार तर नाही. तर म्हणून मग मी मीठ जे आहे ते थंड होऊ देते कढी, म्हणजे थोडीफार थंडी होऊ देते आणि मग नंतर त्यामध्ये मीठ टाकते. भाजून ठेवलेलं टमाटर कांदा बारीक करून घेणार. आता थंड झालेलं होतं ते. त्याच्यानंतर अद्रक लसूण तर त्यात टाकलं तर होतंच आणि साखरसुद्धा टाकणार बारीक करताना. आणि कारण मी करत आहे बटर पनीर मसाला, तर त्यामध्ये थोडासा गोडवा असतो, गोडावा असतोच, म्हणून थोडीशी साखर टाकणार. बारीक करून झाल्यानंतर आता मी भाजी फोडणी देणार.
मी काय करू मी काय करू करत करत झोपून गेली ती.
तर
बरं झालं थोडा वेळ झोपली, म्हणजे तिला थोडासा आराम होते आणि मला आरामात रांगोळी काढायला भेटते, नाहीतर काही खरं नाही. दिवसभर शाळेत असल्यासारखी राहते आणि मग आता घरी आहे तर तिचं सारखं सुरू आहे, मी आता काय करू, मी आता काय करू. आणि अशा प्रकारे केलं आहे आम्ही डेकोरेशन. आता तुम्हाला दिसलंच आहे तर असं दाखवून देते थोडंफार. तर अशा प्रकारे केलं आहे आम्ही डेकोरेशन. कसं वाटलं तर कमेंट्स करून सांगाल आणि संध्याकाळी बघाल कसं म्हणजे पूर्णपणे जे आहे ते तुम्हाला संध्याकाळीच दिसणार. पण हे आताचं एक तुम्हाला काय म्हणते त्याला ट्रेलर दाखवत आहे. <laughs> तर असं आहे. आणि महाराजांच्या पण फोटोला हार चढलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. गाड्यांनासुद्धा चढलेला आहे आणि इकडे गाड्यांनासुद्धा हार लावलेले आहे, तिकडे ॲम्ब्युलन्सलासुद्धा लावलेले असेल. बटर पनीर मसाला जळून जाणार, ते नंतर बघू आपण. मसाला शिजत इकडे. नेमके आजच माझे इतके पाय दुखत आहे, खूप जास्त पायाचा मला त्रास होऊन राहिलेला आहे. पण तरी आता बघा कढी झालेली आहे, भाजी पण होतच आलेली आहे, वरण भातसुद्धा झालेला आहे. आता मी पटकन भज्यांचं सुद्धा भिजवून घेतले, त्यासाठी चिरलेला आहे ते कांदा आणि थोडेसेच भजे करणार कारण की खात नाही.
त्याच्यामुळे. आणि पनीरची भाजी असल्यावर तर मी वरणसुद्धा थोडंसंच लावलं, कारण पनीरची भाजी असली की वरणालासुद्धा हात लागत नाही ना, शानू पण म्हणजे शानूसुद्धा लावत नाही वरणाला हात. तर आता वाजलेले आहेत 2 आणि मी आता 3 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करते. चला.
तर यावेळी जास्त काही साय जमा झाली नव्हती, पण पुरणाच्या पोळीसाठी थोडं तूप लागत होतं म्हणून जेवढी साय होती तेवढ्याच याच्यात मी तूप काढून घेतलं आणि थोडंसंच निघालं. तर हा जो आपण तेलात टाकलेला मसाला होता ना, तर कांदा आणि टमाटर आणि अद्रक लसूण याचा, तर हा इथे छान मस्त असा झालेला होता, त्याला छान तेल सुटलेलं होतं म्हणून मी इथे तिखट मीठ आणि रेडीमेड पनीर बटर मसाला तो टाकून दिला. त्याच्यानंतर इकडे सोबत सोबत भजीसुद्धा काढणं चालू आहे आणि मग हे पण छान होऊ दिलं. आणि त्यानंतर आपल्या इथे ताजी ताजी साय होती, तिखट मीठ वगैरे व्यवस्थित पूर्ण मसाले झाल्यानंतर त्यामध्ये साय टाकली आणि ते तो पण थोडा वेळ होऊ दिला. तोपर्यंत मी इथे पनीरचे पीस करून घेतले आणि हे टाकून दिलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही पण आपली पूर्ण तयार झाली आणि पूर्ण स्वयंपाकसुद्धा तयार झालेला होता. तर सगळं काही क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग मी गेली बाहेर रांगोळी काढायसाठी. तर त्याआधी इथं स्वच्छ असं झाडून घेतलं आणि पूसपास करून बसलेली आहे मी रांगोळी काढायला. आणि यावर्षी मी विकत कलर बिलकुल आणलेले नाही, जे घरी होते त्यामध्येच ट्राय केलं की कशी रांगोळी काढायची म्हणून. आणि काहीच डोक्यात नव्हतं म्हणजे कशा पद्धतीची रांगोळी काढायची आहे, काय काढायचं, काही डोक्यात नव्हतं. काढायला बसली तशी तशी आपोआप निघाली ती रांगोळी. आणि छोटीशीच रांगोळी काढणार होती, पायामुळे बसणं होणार नाही म्हणून, पण ती बरीच मोठी होऊन गेली. आणि हे जे मी ज्यांनी रांगोळी काढताय ना, तर त्यामुळे माझ्या वेळेची खूप जास्त बचत झाली. पण हे जे मी विकत आणलेलं होतं तर ते काही तेवढं खास नव्हतं, पण जे मी शानूला तयार करून दिलं होतं, जे माझी मशीनचे तेल ठेवायची बॉटल आहे ती छान होती, पण ती तिच्या मॅडमनी ठेवली. तर असो. आणि ते तिकडे रांगोळी काढून झाली, त्यानंतर मग इकडेसुद्धा रांगोळी काढून घेतली.
तर तयार झालेली आहे आमची छोटूशी आणि मोठूशी रांगोळी. आणि इकडे सुरू आहे आता, पण यामध्ये ना खडे अटकत आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे. आणि या एका साधनामुळे यावर्षी रांगोळी माझी लवकर लवकर काढून झाली. म्हणजे मी अर्ध्या तासात काढली का हो?
कमीच वेळात, अर्धा तासही नाही.
अर्धा, खूप कमी वेळात रांगोळी काढली.
आणि ते जे बॉटल होती ना ते रांगोळी काढायची, तर त्याच्यामुळे ना मला असं वाटत होतं की इथून वेल काढावं तिथून वेल काढावं, असं करता करता यावेळेस भरपूर अशा रांगोळ्या होऊन गेलेल्या होत्या.
आणि हे बघू शकता, मी याला थोडीशी बॉर्डर दिलेली आहे झेंडूच्या पाकळ्यांची, तर आणखीनच छान त्याचं जे कलर आहे ते एकदम उठून आलेले आहे. आणि मला पण वाटलं होतं की मी एवढी मोठी रांगोळी काढून घेणार म्हणून यावेळेस, पण छान झाली आणि लवकर झाली. मला जास्त वेळ लागलेला नाही, 15 मिनटं, 15-20 मिनटं तरी लागले असणार. पटापट तयार होऊन गेली आणि सगळे कामं पण छान झाले. तुम्हाला कशी वाटली माझी ही दिवाळीची रांगोळी ते कमेंट्स करून नक्कीच सांगाल.
तर अशा पद्धतीने तयार झालेली आहे रांगोळी बघाल. आणि इकडे पण काढून झालेली आहे. सगळ्या रांगोळीवर हळदी कुंकूसुद्धा टाकून दिलेलं आहे. आणि हे बघा ही रांगोळी, आणि पायऱ्यांवर जे काढली आहे ना ते यांनी काढलेली आहे रांगोळी. आणि त्यांची आणखी रांगोळी दाखवते बघा. इकडे पोपट काढलेला आहे तो पण उडता, आणि इकडे कमळाचं फूल, हे त्यांची रांगोळी आहे त्यांनी काढलेली. आणि पुन्हा इकडे सुद्धा काढलेली आहे छोटूशी. म्हटलं छान वाटते, थोडासा वेळ होताच तर काढून घेतली. वेल एक असा, हे चांगलं वाटते. तर अशा प्रकारे आहे. आता संध्याकाळी आपलं क्वार्टर जे आहे ते कसं दिसणार ते तुम्हाला संध्याकाळीच दाखवते. आणि आता करते मी पटकन तयारी, वेळ झालेला आहे. शानू, आणि शानू आत्ताच उठली, एवढा वेळ झाला झोपूनच होती ती. वाव, अरे वाव. माहिती आहे का पक्ष्यांचं काय होत आहे, फटाके फुटत आहे ना सगळीकडे, तर इकडे तिकडे पळापळ सुटली आहे त्यांची, तर इकडे तिकडे पळत आहे, चिव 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 करत आहे बघा बिचाऱ्यांचं. फटाक्याचा आवाज आला की बस त्यांचं सुरू होऊन जाते चिव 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 चिव. तर असं आहे. आणि शानू दीदी चला आता आपण तयारी करू. हां, चिव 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 आवाज करत आहे असं. तर चला चल शानू.
नाही, असं नाही, पोपट दिसला म्हणून.
शानू म्हणते पप्पानी काढलेला पोपट दिसला म्हणून पळत आहे. चला चला. अहो शानू का म्हणते पप्पानी काढलेला पोपट पाहून पळत आहे म्हणते चिमण्या. आ चला बेटा, न्यू न्यू ड्रेस घालायचा आहे ना, न्यू न्यू ड्रेस. चलो चलो चलो.
यावेळीचा दिवाळीचा व्लॉग आहे तो खूप उशिरा येत आहेत, कारण गावगाव चालू होते आणि सगळेजण असतात. मग मला पण मला असं एडिटिंगसाठी वेगळं मोबाईल घेऊन बसायला वेळच मिळाला नाही, त्यामुळे मग व्लॉग थोडा लेट येत आहे. आणि ते आमची तयारी वगैरे झाली आणि पटकन आम्ही पूजा करून घेतली मुहूर्त निघायच्या आधी. आणि मी यांना सांगत होती की अशी करा, तसं करा, तसं करा म्हणून. तसं त्यांना आता दरवेळेस पूजा करते तर काही काही गोष्टी माहीतच आहे. आणि यांचं पूजा वगैरे करून स्थापना करून झाली. त्यानंतर मी पूजा करून घेणार आणि देवीची ओटी भरणार.
आणि प्रत्येकाची पूजा मांडणी वगैरे वेगवेगळी असते. तर आमच्या घरी जशा पद्धतीने मांडते ना तर तसेच मी पूजा मांडलेली आहे. पूर्ण पूजा झाल्यानंतर इथे मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिला आणि जे आपलं फराळाचं जे काही केलेलं होतं ते सुद्धा इथे ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आमची पूजा मांडून झालेली आहे, बघू शकता. आणि अशा पद्धतीने डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर छान झालं यावेळेचं डेकोरेशन, मला तर आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कसं नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आमच्या लक्ष्मी मातासुद्धा छान दिसत आहे. तर आणि हे जे आहे पैशांचं, तर हे यांनी केलेलं आहे इथे तयार. आणि आज होतं जेवणात पुरणपोळी, वरण भात, भजे, पनीरची भाजी, पोळी, कढी, वरण, आणखी पापड, सगळं काही होतं. इथे पहिले आम्ही आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग जेवण केलं आणि त्यानंतर मग आम्ही फोडले फटाके, ते पण एकदम वेगवेगळ्या पद्धतीने. तर ते तुम्ही समोर समोर बघालच. आणि तर बघू शकता छान मस्त दिवे वगैरे लागून झालेले आहे आणि आता तर खूपच छान वाटत आहे सगळीकडे दिव्यांचा प्रकाशच प्रकाश. आणि त्याच्यानंतर इथे मी तर बाहेर इथे मी गंगाळामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये झेंडूच्या पाकळ्या आणि एक दिवा, लक्ष्मी माताची पावलं आणि इथे एका पाटावर छान फुलं ठेवलेले आहे, पाट ठेवलेला आहे आणि त्यामध्ये कुंकू, हळद कुंकू आणि समोर पावलं काढून छान ते काही मला शूट करता आलं नाही, तर ते तुम्हाला शॉर्ट माझ्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि इथे आता आम्ही आमची जी लक्ष्मी आहे घरची आमच्या, तर तिचे आम्ही पाय धुवून तिला आशीर्वाद मागणार, छान छान आमच्यावर अशीच प्रसन्न राहा म्हणून. आणि यांनी पूजा करून घेतली सर्वात आधी, त्याच्यानंतर मग मी पण तिचे पाय वगैरे धुवून पाया पडली, कारण ती आमच्या घरची लक्ष्मी माता आहे. आणि यांनीसुद्धा मला पाटावर बसून हळद कुंकू लावलं.
चला, पूजा वगैरे झाली आणि अशा प्रकारे काही तयार झाली आहे मी. आणि ही साडी जी आहे ही मी हिंगणघाटवरून घेतली होती, तर दिवाळीला मला घालायला पण भेटली नवीन कोरी साडी. तर हे अशा प्रकारे साडी आहे. आणि हे ब्लाऊज जे आहे माझं ते किती सगळ्या साड्यांवर झालं, म्हणजे आता मी जेवढ्याही काही नवीन साड्या होत्या माझ्या तेवढ्याही नवीन साड्यांवर हे ब्लाऊज झालं. तर यावर पण छान दिसत आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर असं आहे पूजा वगैरे सगळं काही झालं मस्त आरामात व्यवस्थित आणि वेळेच्या आत सगळं काही झालं. मगाशीच झालं, मी थोडंसं फोटोज वगैरे आणि व्हिडिओज काही केले आणि हे गेले होते फटाके आणायसाठी. तर शानू आणि या शानूचा न्यू ड्रेस, हा घरचा ड्रेस आहे, घरी घेतलेला, पॅन्ट आहे जीन्समध्ये आणि हे टॉप आहे. तर असा सिम्पलचा असा ड्रेस घेतला, कारण की असे कपडे ना घालण्यात येते. तर असं आहे. तर इथं गरमी खूप होत आहे, आता लागलेली आहे खूप जास्त जोरात भूक. तर आता जेवण करणार आम्ही आणि मग फोडणार फटाके.
फटाके. फट फट फटाके.
शानू फकाटे. शानू तर माहित नाही जेवण पण करते की नाही, तर जेवण करशील ना?
हा.
तिचं तर म्हणणं आहे की आपण थोडंसं काहीतरी फराळासारखं खायचं आणि मग नंतर
तोंडात पोळीच टाकतो. नाही, पहिले फराळ खाऊन घ्यायचं, मग फटाके फोडायचे, मग जेवण करून घ्यायचं.
तिचं म्हणजे पूर्ण मन जे आहे ते तिचं मन जे आहे, मला फकाटे येऊन राहिलं, तर पूर्ण जे तिचं मन आहे ना ते फटाक्यांमध्ये आहे. तर चला मग मंडळी, आता मी पटकन जेवण करून घेते. चेंज करणार नाही कारण की छान मस्त असं आता एवढी छान तयारी केलेलीच आहे, तर छान व्हिडिओ वगैरे सगळं काही करू आणि थोडा वेळ बरं वाटते ना, आणखी वेळ आहे. बघ चला आजच्या जेवणात काय काय बनवलं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. चला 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 चला, सगळेजण वाट पाहत आहे, सगळ्यांना भूका लागलेल्या आहे. हो, आणि जे बाजूला आमच्या शेजारी सर आहे ना, तर त्यांना सुद्धा जेवण करायला बोलवलं. दरवेळेस ते दिवाळीला इथेच असते, त्यांची ड्युटी इथेच असते, तर मग जेवण करायला इथेच बोलवत असते. जेवण वगैरे झालं आणि भांडीसुद्धा घासून घेतले. आता चालली मी बाहेर बसायला आणि फटाके वगैरे फोडू, थोड्याफार रील्स वगैरे व्हिडिओ जे घ्यायचे आहे ते घेणार आणि मग तुम्हाला सांगते, दाखवतेच मग. आणि इकडे बघा शानूचं चालू पण झालं फटाके फोडणं. फटाके तर माहिती नाही फोडणार की नाही, पण फुलझडीसाठी खूप जास्त वाट बघत होती ती. आणि पावसाचे थेंब लागले, मला लागला एक थेंब.
हा. हो.
हा
हो, आभाळ.
आभाळ आभाळच आहे, पावसाचा थेंब पण लागला आणि थेंब लागले सुरू झाले पावसाचे, हो ना, बारीक बारीक थेंब सुरू झाले. दिवाळीत पाऊस येऊन राहिला, हिवाळ्यात पाऊस येऊन राहिला, काही नाही,
कुठे टाकशील?
खरं नाही, कोणत्या सीझनमध्ये काय होईल काही सांगता नाही.
हा हा. कुठे? तिथे कुठे?
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
यांनी तर चेंज केलं, कारण कुर्ता उर्ता म्हटलं की थोडंसं हे होते. तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून म्हणजे आमच्या सगळ्यांकडून दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. मस्त सेलिब्रेट करा आणि फटाक्यांपासून सावध राहा. बस.
सांभाळून फटाके फोडा
सांभाळून फटाके फोडा, कारण की
आणि स्वतःहून
चटके बसून जाते.
बेकार काम आहे.
तब्येतीची काळजी घ्या.
आणि मी पण आज माहीत आहे का माझं थोडंसं काम <laughs> हेच होत होतं, कारण की पूजा करता करता माझी साडी जळली. एवढी चांगली नवीन साडी पेटली थोडीशी, म्हणजे जळाली थोडीशी. बरं झालं माझं लवकर लक्ष गेलं तर, नाही तर मग काही खरं नसतं माझं.
तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक खूप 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 शुभेच्छा.
आणखी स्वस्त राहा,
स्वस्त राहा, मस्त राहा,
मस्त राहा, छान छान फराळाचं खा, फराळाचं
छान छान फराळाचं राहा आणि
खा. हां.
आणि फटाके फोडा आणि छान मस्त छान मस्त जेवण करा.
आमचं तर जेवण झालं मस्त.
शंकरपाळे, शालू.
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 शालू म्हणजे?
तुम्ही गेले नाही का सरांना दिले नाही?
बालुशाही. <laughs> शालू, बालुशाही. आज मग अशी गावाने फटाके का बोलले तू?
बालुशाही.
फकाटे फकाटे. आता बालुशाहीला शालू, बालुशाही.
बाल.
पूर्ण पोल्युशन माझ्यावरच आलं. बापरे, सब रुक गए, हम चालू हो गए. हॅपी दिवाळी. अरे बाप,
त्याच्यावर डब्बा ठेवला आहे का डब्बा? नाही, वो बडावाला नाही काय?
हे इकडे डब्बा आहे पा. ठेवा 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 ठेवा, त्याच्यावर ठेवून आहे.
मग हा
अहो ते याच्यावर.
लोखंडी म्हणजे तो बसन ना तोंडकार दोन्ही.
हो. <laughs>
हा, आण आण आण.
वा रे वा.
डब्बा ह्या असा नाही पाहिजे.
चूर चूर झाला.
हे पाहिजे कामच्यातलं स्टीलचा पाहिजे.
लोखंडाचा आहे ना, लोखंडाचा. ते काय काऊन स्टीलचे डब्बे देणार आहे घरातले तुम्हाला?
नाही रे, लोखंड कुठं? द्या ना एखादी.
हा हुशार. <laughs> फराळाचं ठेवून आहे आमच्या स्टीलच्या डब्यात.
मी तुला देतो.
एका छोटू.
तेवढी शान होते का ग शानू? तेवढी शान होत नाही.
एका चिकनीवाला बम फुटतो.
चिकनी बम सर, चिकनी बम कौन से लाए आप?
जी उससे चलता क्या?
त्यांनी जळते
हाँ, ये लाए कुछ काम की चीज.
मा बाई. अरे बापरे.
ये ये नाही फुटती, ये जबरदस्त आहे.
शानू अलग हो. अम्मा सर आता दोन दोन
दोन लावा लागते.
शक्तिमान शक्तिमान आला आमच्याकडे. शक्तिमान,
डबल लगाना पडतो.
शक्तिमानचं कटोरा आलं.
किती वर्क गई लेकिन वो
आजी समोर घ्या, समोर समोर.
नाही, हे थांबून बांधू त्याच्या पहिले.
<laughs> क्या प्लॅनिंग आहे सर. चक्री काय केल्या पेटून नाही राहिली. आणि इकडे जोरदार प्लॅनिंग सुरू आहे. सर देखना. अरे
कोई फूट रही, कोई वो चल रही. मेरे को लगता है उसको जगह नहीं मिलती ना घूमने के लिए.
आपण पण उठून जाऊ बा.
बीच में रखो उसको.
हवा है ना उसके कारण होगा.
हवा के कारण नहीं, वो लाइटर ही खराब है.
देवा.
उठा के कौन देखेगा?
<laughs> उचलून पहा सूरज दादा. <laughs> सूरज दादा कसे उभे आहे, उभे कसे आहे पण ते. अरे जाऊन तर पहा, चेक करा.
चप्पल मारो.
<laughs>
ऐसा मत उठाना.
हे थोडे थोडे पेटले.
असं लावायचं है ना? देखो रे. नहीं, वैसा नहीं जमता. एक साथ फूटने को होना दोनों.
हाँ, एक साथ ही फूटेंगे ना.
वर करा ते. ते वाजली आला ना वर.
हो, दोन्ही वाती वरत कर ना. हे मान टाकून राहिलो पाहिजे.
त्याला जेवायला दिलं.
इकडून इकडून ठेवतो. याच्यावर ठेव.
अरे देवा सर.
ते चालू पीछे ना.
शानू चल हो इकडे.
लाइटर भी बड़ा नालायक है.
अगरबत्ती घ्या ना, नाही तर. किती वर गेला. बापरे,
सुटली बाप, सुटली बाप.
याला काही नाही झालं ना? आमचं टोपलं बरोबर ठेवा.
अभी पूरा इसके वो सबका होगा ना, सबकी भी जगह से
नाही, इसका आवाज ही बदल गया सर.
मला तर दिसलंही नाही कुठं गेलं तर.
मलाही नाही दिसलं.
आता नाही गेलं तेवढं वर.
अरे पण ते टोपलं पाठ कसं झालं?
नाही, दोनों फुटे लेकिन.
असे असे एक्सपेरिमेंट सुरू आहे इकडे. टोपलं आमचं सगळं पूर्ण.
सर, मजा तो साली बम.
चला तर मग मंडळी, आता करते मी चेंज आणि करते मस्त आराम. आजचा दिवस खूप मस्त गेला. I hope सगळ्यांची दिवाळीसुद्धा आणि आजचा दिवससुद्धा खूप छान गेला असेल. तर चला मग मंडळी, आता करते मी तेच माझ्या ब्लॉगला एंड. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye bye.